रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासूर स्टेशन, गंगापूर व पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. तर मित्रांनो, आज जवळजवळ महाराष्ट्रातील तसेच बाहेर राज्यातील सर्वच मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ह्या झालेल्या आहेत. तर पाहूयात आज नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. पिंपळगाव बसवंत येथे चारशे चौतीस वाहनांची आवक आली होती. सायखेडा येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार पाचशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचर येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर निफाड येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे ते सरासरी कांदे तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा तीन हजार रुपयापासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार सातशे तीन हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी दोन हजार दोनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. नामपूर उपबाजार करंजाडे येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर ते चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे पन्नास ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा तीन हजार चारशे ते तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टे खाद एक हजार चारशे ते तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. गंगापूर येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार रुपयापासून तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागे माल एक हजार पाचशे तीस ते तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे सरासरी कांदे तीन हजार सहाशे सहा रुपये क्विंटलपर्यंत सॉरी सरासरी कांदे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे सहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे चारशे चौऱ्याऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांदे तीन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. पारनेर येथे आज नऊ हजार एकशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डे गोल्डा तीन हजार तीनशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.